अतिशय सुंदर असं मैदान. झेंडा पंच, गाड्या सोडा. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणारा मर्दानी ड्रायव्हर आहे. टू व्हीलर कोणी बी चालवाल, फोर व्हीलर कोणी बी चालवाल, आठ पायाचा माळा चालवणं सुखाचं नाही. कारण या गाड्यामध्ये फर्स्ट लागत नाही, सेकंड लागत नाही, डायरेक्ट टॉप लागतो. ब्रेक लावला तरी लागत नाही. अशा सुपर फास्ट पळणाऱ्या बिन ब्रेकच्या गाड्या आहेत. गाड्या हाणायला मर्दाचं काळीज लागतंय. प्रेक्षकांनी थोडं मागं सरा, घरी आपली वाट बघते ती हे ध्यानात ठेवा, मग पुढे जावा. गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. गाड्यांवर लक्ष द्या. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. बघा कसा दुरळा उडतोय. लढत लढत आणि लढत झाली. पब्लिकचं भेताड आहे म्हणून त्याची ओळख आहे. गट क्रमांक सातची लढत अतिशय सुंदर अशी लढत झाली. गट क्रमांक सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीसाठी गाड्या झुपायला घ्या.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.